नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचारणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया गुरुवार हा आपल्या गुरूंचा श्री स्वामी समर्थांचा दिवस असतो गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थांचा सर्वात आवडता दिवस असतो गुरुवारच्या दिवशी, स्वामी दिवशी, श्री, स्वामी दिवशी, दिवशी श्री स्वामी समर्थांची विशेष सेवा केली जाते त्याचप्रमाणे या दिवशी विशेष नैवेद्य देखील श्री स्वामी समर्थांना दाखवला जातो त्याचप्रमाणे या दिवशी विशेष आरती देखील या दिवशी केली जाते स्वामी भक्तांनो आपण श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा करत असतो या नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थांचा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे महिला पुरुष त्याचप्रमाणे शिकणारी मुलेसुद्धा ही सेवा करू शकतात म्हणून आजच्या दिवशी ही आपल्याला विशेष सेवा करायची आहे तर हा मंत्र जप आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे तर यासाठी सर्वप्रथम हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचे आहे म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या पोटोसमोर बसायचे आहे त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या पोटोजवळ दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या समोर हात जोडून प्रार्थना करायची आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी घरातील अडीअडचणी कमी व्हाव्यात त्याचप्रमाणे आपल्या घरातील दरिद्रता कमी होऊन घरामध्ये बरकत यावी यासाठी स्वामींकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे हा जप करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा जप करायचा आहे तर हा मंत्रचप असा आहे की ओम ओंकार वासिने नमहा ओम ओंकार वासिने नमहा या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप करायचा आहे तर हा मंत्र जप आपल्याला एकवीसपेक्षा जास्तही नको आणि एकवीसपेक्षा कमीही करायचा नाही स्वामींवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे हा मंत्रजप करताना आपल्याला अगदी हळूवारपणे कोणतीही घाई न करता हा मंत्र जप करायचा आहे तुम्ही जर हा मंत्र जप पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर नक्की स्वामी समर्थ तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत जी दुःख आणि दरिद्रता आहे ती नक्कीच कमी करण्यास मदत करतील फक्त तुम्ही विश्वास आणि श्रद्धा ठेवायला हवी या सेवेचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद